नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण रासायनिक मुलद्रव्य संज्ञा व अणुक्रमांक हा व्हिडिओ ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला आता पाहूया. या ठिकाणी मुलद्रव्य, संज्ञा आणि अणुक्रमांक हे आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. आता या ठिकाणी मुलद्रव्य दिलेले आहेत ते पहिल्यांदा वाचून घेऊया. Hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine आणि निऑन असे आहेत. आता त्यांची संज्ञा जाणून घेऊया. आता हायड्रोजन, हायड्रोजन याची संज्ञा आहे H. आता त्याचा अणुक्रमांक आहे 1. आता हेलियम, हेलियमची संज्ञा आहे He, He आहे आणि त्याचा अणुक्रमांक आहे 2. लिथियम, लिथियमची संज्ञा आहे Li, Li ही संज्ञा आहे आणि अणुक्रमांक किती आहे? 3. I small मध्ये देऊ शकता, Li असा. बेरिलियम, बेरिलियम या मूलद्रव्याची संज्ञा आहे Be, Be आणि अणुक्रमांक आहे 4. बोरॉन, बोरॉनची संज्ञा आहे B, अणुक्रमांक 5. कार्बन, कार्बनची संज्ञा आहे C, अणुक्रमांक 6. नायट्रोजन, नायट्रोजनची संज्ञा आहे N, अणुक्रमांक आहे 7. आता ऑक्सिजन, ऑक्सिजनची संज्ञा आहे O, अणुक्रमांक आहे 8. फ्लोरीन, फ्लोरीनची संज्ञा आहे F आणि अणुक्रमांक आहे 9. निऑन, निऑनची संज्ञा आहे Ne, Ne आणि अणुक्रमांक आहे 10. बघा या ठिकाणी अणुक्रमांक जे आहे ते लगातार सिरीज नंबरनुसार लगातार आलेले आहेत. आता फक्त आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, मुलद्रव्य आणि संज्ञा व्यवस्थित लक्षात ठेवायचं. अनुक्रमांक लगातार आहेत त्याच्यामुळे पटकन लक्षात राहू शकतात. बघा हायड्रोजनचं H, हेलियमचं He, लिथियमचं Li, बेरिलियमची Be, बोरॉनची B ही संज्ञा आहे, कार्बनची C, nitrogen N, oxygen O, fluorine F आणि निऑन Ne. आता हे अनुक्रमांक लगातारच आहे त्यामुळे काय विसरायला काय प्रॉब्लेम नाही येणार, तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहील. आता बघा सोडियम, सोडियम आता ही मुलद्रव्य आपण 11 ते 20 पर्यंत जाणून घेऊया कोणती आहेत ते. Sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, argon, potassium आणि कॅल्शियम अशी 11 ते 20 पर्यंत आहेत. आता सोडियम, सोडियमची संज्ञा आहे Na, Na आणि अणुक्रमांक आहे 11.
आता इथून आता 10 आलेला आहे, हा लगातार 11, त्यामुळे विसरायचं काय प्रॉब्लेम येणारच नाही, आहे तसं लक्षात राहू शकतं. आता मॅग्नेशियम, मॅग्नेशियमचं Mg, याचा अनुक्रमांक आहे 12. ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियमचं संज्ञा आहे Al, अनुक्रमांक आहे 13. आता बघा सिलिकॉन, सिलिकॉनची संज्ञा Si, SI अनुक्रमांक आहे 14. फॉस्फरस, फॉस्फरसची संज्ञा आहे P, अनुक्रमांक आहे 15. आता सल्फर, सल्फरची संज्ञा आहे S, अनुक्रमांक आहे 16. क्लोरीन, क्लोरीनची संज्ञा Cl, अनुक्रमांक आहे 17. आर्गॉन, आर्गॉनची संज्ञा आहे Ar, अनुक्रमांक आहे 18. पोटॅशियमची संज्ञा आहे K, अनुक्रमांक आहे 19. आणि कॅल्शियमची संज्ञा आहे Ca आणि अनुक्रमांक आहे 20. बघा या ठिकाणी मूलद्रव्य संज्ञा आणि अनुक्रमांक बघा सिरियल वाईज अनुक्रमांक आलेले आहेत, त्यामुळे तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. आता मूलद्रव्य आणि संज्ञा एवढे लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर मी लगेचच ट्रिकचा वापर करून तुम्हाला चांगल्यापैकी पटवून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आधी मी तुम्हाला सरळमध्ये मूलद्रव्य संज्ञा आणि अनुक्रमांक असं लिहून देणार आहे, नंतर ट्रिकचा वापर करून तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहू शकतं. म्हणजे मूलद्रव्य आणि अनुक्रमांक कशा प्रकारे लक्षात ठेवायचं याची ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला लगेच. आता हे पहिल्यांदा करून घेणार आहे. ही प्रक्रिया म्हणजे या ठिकाणी 1 ते 20 पर्यंत दिलेत. अजून आपण पाहणार आहोत मूलद्रव्य संज्ञा आणि अनुक्रमांक. परत मी तुम्हाला ट्रिकचा वापर करून काही गोष्टी सांगणार आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला कोणत्याही परीक्षेला जर याच्यावर प्रश्न आले तर एक मार्क सहज मिळून जाईल. तर आता पाहूया मूलद्रव्य संज्ञा व अनुक्रमांक. आता या ठिकाणी मूलद्रव्य दिलेले ते वाचून घेऊया. Scandium, titanium, vanadium, chromium, manganese, लोखंड, कोबाल्ट, निकेल, तांबे आणि जस्त 30 क्रमांकापर्यंत आहेत. आता स्कॅन्डिनियमची संज्ञा आहे SC, SC लिहू, त्याचा अनुक्रमांक आहे 21, हा अनुक्रमांक आहे. आता टायटेनियम ची संज्ञा आहे Ti, त्याचा अनुक्रमांक आहे 22. व्हॅनेडियम याची संज्ञा आहे V, अनुक्रमांक आहे 23. क्रोमियम याची संज्ञा आहे Cr, अनुक्रमांक आहे 24. मॅग्नीज संज्ञा आहे Mn, अनुक्रमांक आहे 25. लोखंड, लोखंड याची संज्ञा आहे Fe, अणुक्रमांक आहे 26. आता कोबाल्ट, कोबाल्टची संज्ञा आहे CO, अणुक्रमांक आहे 27. निकेल, निकेलची संज्ञा आहे NI, अणुक्रमांक आहे 28. तांबेची संज्ञा आहे Cu, Cu, अणुक्रमांक आहे 29. आणि जस्त याची संज्ञा आहे ZN, ZN आणि अणुक्रमांक आहे 30. बघा, आता अनुक्रमांक लगातार दिलेले आहेत, त्यामुळे चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. फक्त संज्ञा लक्षात ठेवायचं आहे. स्कॅन्डिनियमची संज्ञा SC आहे, टायटेनियमची संज्ञा TI आहे, व्हॅनिडियमची संज्ञा V आहे, क्रोमियमची संज्ञा CR आहे, मॅग्नीजची संज्ञा MN आहे, लोखंडची संज्ञा Fe आहे, कोबाल्टची CO, nickel NI, तांबे Cu, जस्त ZN आणि अनुक्रमांक सिरियली आहेत लगातार, त्यामुळे चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. आता मी तुम्हाला बोललेलो, हा व्हिडिओ तुम्ही ट्रिकने पाहणार आहात. आता ट्रिकच्या साहाय्याने आपण बघूया कसं लक्षात राहतंय ते या ठिकाणी पाहूया. बघा ट्रिक, हा आहे लिबर्टी बोका नायओ फनी. ट्रिक कशी आहे? हा आहे लिबर्टी बोका नायओ फनी. लिबर्टी तुम्हाला माहिती आहे, बुटाची कंपनी आहे. बघा, शूजची कंपनी आहे लिबर्टी नावाची. हा आहे, हा साठी हायड्रोजन, हे साठी हेलियम, ली साठी लिथियम, ब साठी बेरिलियम, बो साठी बोरॉन, का साठी कार्बन, ना साठी नायट्रोजन, ओ साठी ऑक्सिजन, फ साठी फ्लोरीन आणि नी साठी नियॉन. बघा, इथं क्रमशीर आम्ही जे अनुक्रमांक आहे ते दिलेले आहेत 10 पर्यंत. हे 10 झाले, आता पुढचे 10 पाहू. 11 पासून 20 पर्यंत पाहणार आहोत. आता पुढची ट्रिक पाहूया. सोडा मॅगी ॲसिडिटीवाली. कशी ट्रिक आहे? सोडा मॅगी ॲसिडिटीवाली, फुसके अरे पोट कॅलरीचे. सोडा मॅगी ॲसिडिटीवाली, फुसके अरे पोट कॅलरीचे. फुसके पोट कशाचे आहे? कॅलरीचे आहे. सोडा मॅगी, सोडा मॅगी ॲसिडिटीवाली, फुसके अरे पोट कॅलरीचे. सोडा म्हणजे सोडियम, मॅगी म्हणजे मॅग्नेशियम, ॲसिडिटी म्हणजे साठी ॲल्युमिनियम घेतलाय, सी साठी सिलिकॉन घेतलेला आहे. आता फुसके, फू साठी फॉस्फरस, स साठी सल्फर, के साठी क्लोरीन, आर ए म्हणजे ऑर्गॉन, ऑर्गॉन घेतलाय, पोट म्हणजे पोटॅशियम आणि कॅलरीचे म्हणजे कॅल्शियम. बघा, इथं 11 ते 20 अनुक्रमांक दिलेले आहेत. ही चांगल्यापैकी ट्रिक तुमच्या लक्षात राहू शकते. सोडा मॅगी ॲसिडिटीवाली, सोडा मॅगी ॲसिडिटीवाली, फुसके अरे पोट कॅलरीचे. मस्तपैकी ट्रिक आहे. सोडा मॅगी ॲसिडिटीवाली, फुसके अरे पोट कॅलरीचे. एवढं लक्षात ठेवलं तरी तुम्हाला ही संज्ञा आणि अनुक्रमांक चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. आता या ठिकाणी बघा, हे तिसरी ट्रिक आहे. स्कर्ट टाय घालून व्हॅनमध्ये क्रोधात मँगो लोकांनी ताजं पाहिलं. स्कर्ट टाय घालून व्हॅनमध्ये क्रोधात मँगो लोकांनी ताजं पाहिलं. स्कर्टसाठी स्कॅन्डिनियम, बघा स्कॅन्डिनियम, टायसाठी टायटेनियम, व्हॅनसाठी व्हॅनेडियम. आता मध्ये हा शब्द ड्रॉप करायचा आहे. क्रोधात म्हणजे क्रोमियम. आता मँगो, मँगोसाठी मँगनीज, लो म्हणजे लोखंड, का म्हणजे कोबाल्ट, नी म्हणजे निकेल, ता म्हणजे तांबे आणि ज साठी जस्त. बघा इथं पण क्रम दिलेला आहे, 21 पासून ते 30 पर्यंत अनुक्रमांक आहेत त्याचे. एकदम मस्तपैकी आहे, ट्रिकने पण लक्षात राहू शकता. ट्रिक एकदा परत पहिली ट्रिक सांगतो तुम्हाला. हा आहे लिबर्टी बोका नायोफनी, हा आहे लिबर्टी बोका नायोफनी, हा आहे लिबर्टी बोका. हा कसला बोका आहे? लिबर्टीवाला बोका आहे, नायोफनी, फनी नाही, हा लिबर्टीवाला बोका आहे. दुसरी ट्रिक काय? सोडा मॅगी ॲसिडिटीवाली, फुसके अरे पोट कॅलरीचे. सोडा मॅगी ॲसिडिटीवाली, फुसके अरे पोट कॅलरीचे. आणि तिसरी जी ट्रिक आहे, स्कर्ट टाय घालून व्हॅनमध्ये क्रोधात मँगो लोकांनी ताजं पाहिलं. स्कर्ट टाय घालून व्हॅनमध्ये गेली लोक, कशी गेली? क्रोधामध्ये गेली. स्कर्ट टाय घालून व्हॅनमध्ये क्रोधामध्ये लोकांनी मँगो ताजं पाहिलं, अशी ट्रिक आहे. स्कर्टसाठी स्कॅन्डिनियम, मी परत सांगतो, टायटेनियम, व्हॅनिडियम, क्रोमियम, क्रोधात म्हणजे क्रोमियम. मँगोसाठी मँगनीज, मँगो लोकांनी कसं पाहिलं? ताजं पाहिलं. पाहिलं शब्द ड्रॉप करायचा. मँगो, मँगनीज लोखंड, लोकांसाठी लोखंड, कासाठी कोबाल्ट, नीसाठी निकेल, तासाठी तांबे आणि जसाठी जस्त. तर बघा, आज आपण रासायनिक मुलद्रव्य, त्याच्या संज्ञा व अनुक्रमांक हा व्हिडिओ चांगल्यापैकी आपण पाहिला. या व्हिडिओचा सगळ्यांना फायदा होऊ शकतो. बघा, शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये पण दिलेला आहे, 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी पर्यंत याचा वापर होऊ शकतो किंवा स्पर्धा परीक्षाला देखील याच्यावर परीक्षेला प्रश्न येऊ शकतात की जास्त करून पोलीस भरती, रेल्वे किंवा तलाठी, कोणत्याही सरळ सेवा परीक्षेला याचा फायदा नक्की होऊ शकतो. जर हा व्हिडिओ जर तुम्ही सुरुवातीपासून जर बघितला असेल तर तुम्हाला नक्की एक मार्काला फायदा होऊन जाईल. जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर पहिल्यांदा चॅनलवर येत असाल, तुम्ही पाहत असाल व्हिडिओ, तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.